नमस्कार मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी भर सभेत अनुभवला गजानन महाराजांचा चमत्कार. लोकमान्य टिळक म्हणाले होते, मी राजकारणात आलो नसतो तर कीर्त कीर्तनकार झालो असतो. एवढी त्यांची आध्यात्मिक बैठक पक्की होती. त्यामुळेच की काय त्यांना खुद्द गजानन महाराजांच्या चमत्काराची प्रचिती आली. आज गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त तो प्रसंग जाणून घ्या. पूर्ण कथा जाणून घेण्याआधी तुमची मनापासून स्वामी समर्थांवर आणि गजानन महाराजांवर मनापासून श्रद्धा असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि गणगण गणात बोते कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन कथा जाणून घेण्यासाठी आपल्या दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक या चॅनलला सबस्क्राईब करा. अकोल्यात शिवजयंतीस लोकमान्य टिळकांना अध्यक्ष म्हणून आणायचे ठरले. लोकमान्यांनीही ते मान्य केले. या उत्सवात शेगावच्या गजानन महाराजांना आणूया म्हणून ठरले. खापर्डे, कोल्हटकर यांना आनंद झाला. ते महाराजांना या उत्सवाचे आमंत्रण देण्यास गेले. तेव्हा महाराज म्हणाले, अकोल्यात शिवजयंतीच्या उत्सवास आम्ही जरूर येऊ, तुम्ही निर्धास्त राहा. आमच्यामुळे तिथे कोणतेही संकट येणार नाही. शिवजयंती उत्सवास लोक लांब लांबून आले. भव्य मंडप भरून गेला. महाराज व्यासपीठावर विराजमान झाले. लोकमान्य टिळक सिंहासनाच्या अग्रभागी अग्रभागी बसले. त्यांच्याजवळ अप्पासाहेब पटवर्धन, गणेश खापर्डे, दामले, कोल्हटकर, भावे, व्यंकटराव देसाई इत्यादी पुढारी व्यासपीठावर बसले होते. लोकमान्य टिळकांनी उद्गार काढले, दिवस आजचा धन्य धन्य आहे. पहा हो सज्जन, स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले ओपले पूर्वकाली, त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजींचा जन्म जयंती आहे साची. म्हणून आपण मिळालो त्या रणगाजी शिवाजीला. रामदासे हाती धरिला म्हणून त्याचा बोलबाला झाला. भारतखंडामध्ये तेवीस आज येथे झाले, आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले. आपुलिया सभेस. महाराज सभेला बैठकीवर बसलेले सर्वांनी पाहिले, परंतु ते कोठून आणि कसे आले हे कोणालाच कळले नाही. असे हे स्वामी महाराज कधी कोणास कशी भेट देतील माहीत नाही. म्हणून मनात भाव शुद्ध असावा आणि ओठांवर महाराजांचा नित्य जप असावा. गण गण गणात बोते. धन्यवाद.